नमस्कार मित्रांनो, Gharoghari matichya chuli या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण ऋषिकेशची खरी आई म्हणजे पार्वती आईला जिवंत नानांच्या समोर कसे आता उभे करतात. आता एक खूप मोठा चमत्कार घडत चक्क आपले नाना आतुरणातून उठून उभे राहणार आहेत आणि नाना पूर्णपणे बरेसुद्धा होणार आहेत. मित्रांनो, पार्वती आईला आपल्या नजरेसमोर जिवंत पाहताच आता नानांच्या अर्धमेल्या अंगामध्ये जीव येत नाना स्पष्ट बोलायला लागणार आहेत. त्यांच्या तोंडून शब्दसुद्धा फुटणार आहेत आणि नाना एकदम आता ठणठणीत असे बरेसुद्धा होणार आहेत. ऐश्वर्याचं जे काही भांडं आहे स्वतः आता सर्वांसमोर फोडणार आहे. ऐश्वर्याचे खरे रूप आता सारंग सुमित्रा समोर येत जानकीने नाही तर या घाणेरड्या ऐश्वर्यानेच मोठा डाव आखत मला जिन्यावरून कसं ढकललं ना दिलं. माझी जानकी निर्दोष आहे, तिच्यावर खूप मोठा असा अन्याय झाला होता. ह्या नीच ऐश्वर्यानेच मला ढकललं होतं आणि मला ओवीला जीवे मारण्याची धमकी ह्या ऐश्वर्यानेच मला दिली होती. म्हणूनच नाईलाजाने मला जानकीवर खोटे आरोप करावे लागले. जानकीची काही चूक नसताना माझ्या ऋषिकेश जानकीला खूप मोठा एक वनवास भोगावा लागला. खूप काही त्रास त्यांना सहन करावा लागला केवळ ह्या ऐश्वर्यामुळे. ऐश्वर्याला आत्ताच्या आत्ता पोलिसांच्या ताब्यात द्या असे नानांची जी काही स्वतःची कबुली ते देतात, तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेश ही लढाईसुद्धा आता लवकरच जिंकणार आहेत. आणि ऐश्वर्याला दिलेले जे काही चॅलेंज पूर्ण करत आता जानकी आपल्या नानांचा जीव सुखरूपपणे ऐश्वर्याच्या ताब्यातून सोडवणार आहे. तर आता मित्रांनो, जानकीने जिवंत पार्वती आईला नानांसमोर कसे उभे केलेले असावे, हा चमत्कार झालाच कसा? नाना चक्क आपल्या स्वतःच्या पायावर उभे कसे राहिलेत आणि ते बोलू कसे लागलेत हा प्रश्न तर तुम्हा आम्हाला तर पडलाच असेल. तर आजच्या ह्या ट्विस्टमध्ये आपण असं पाहणार आहोत, तर त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे Gharoghari matichya chuli ह्या मालिकेचे नवीन अपडेट्स आपल्याला नक्की पाहायला मिळतील. तेव्हा आता मित्रांनो, आत्तापर्यंत मालिकेत आपण असं बघितलं होतं की जानकी आणि ऋषिकेश पुन्हा एकदा हक्काने आपल्या आशीर्वाद बंगल्यासाठी राहायला येतात. आता जानकीचं एकच ध्येय असतं, ते म्हणजे आपल्या नानांना लवकरात लवकर बरं करायचं. त्यासाठी तिचे प्रयत्न ऋषिकेशचे आणि तिचे सुरू असतात. त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं करायचं, कारण इतक्या त्रासामध्ये आपले नाना राहतात हे त्यांना काही बघवत नसतं. आपल्यावर जे काही खोटे आरोप ह्या ऐश्वर्यामुळे लागले आणि नानांना पायरीवरून ह्या ऐश्वर्याने ढकललं होतं, हे जे काही आता जानकीने पुराव्यासकट सिद्ध करणे हेच आता ऋषिकेश आणि जानकीचं एक ध्येय असतं. त्याशिवाय ऋषिकेशच्या आणि जानकीच्या मनाला काही शांती मिळणार नसते. म्हणूनच आपली जानकी आता एक खूप मोठं असं पाऊल उचलणार असते.
घरात पाऊल टाकल्यापासून जानकीने त्याची सुरुवात तर केलेलीच असते. आणि मित्रांनो, ऐश्वर्याची वेळसुद्धा आता बदललेली असते, कारण तिला असे वाटत असते की प्रत्येक वेळेस मी जिंकेल, परंतु आता मात्र बाजी ही आई आपली जानकी मारणार असते आणि ऐश्वर्याला आता तिच्या पापाची शिक्षा देणार असते. आणि वेळोवेळी आता ऐश्वर्याला ती स्वतःची लायकी तर दाखवून देतेच, परंतु घरचा सर्व काही आता जानकीने कारभार आपल्या हातामध्ये घेतलेला असतो. ऐश्वर्या आणि सारंग या दोघांना जानकी ऋषिकेशने मात्र पूर्णपणे आता भिकारी बनवलेलं असतं आणि पुन्हा एकदा मात्र आपल्या कुटुंबाला एकत्र करण्याचा प्रयत्न जानकी ऋषिकेश करत असतात. त्यामुळे नाना आणि सुमित्रा तर खूपच खुश असतात. सुमित्राची सुद्धा आता एक खूप मोठी अशी इच्छा पूर्ण झालेली असते, म्हणजे आता ऋषिकेशने पुन्हा एकदा सुमित्राचा आई म्हणून स्वीकार केलेला असतो, तिला आई म्हणून हाक मारलेली असते. त्यामुळे सुमित्रासुद्धा अगदी भारावून जाते आणि अगदी तिला धन्य धन्य असं वाटत असतं. जानकीसुद्धा आता हे दोघं एकत्र आल्यामुळे खूप खुश होते, कारण जानकीच्या डोक्यावरील हे सुद्धा ओझं आता कमी झालेलं असतं, कारण मायलेकरांना तिने पुन्हा एकदा एकत्र आणलेलं असतं. त्यानंतर आता ऋषिकेश जानकीला रडतच सांगू लागतो की मी पहिली आई म्हणून सुमित्रा आईलाच हाक मारली होती, कारण पार्वती आईबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. आता काही महिन्यापूर्वी ते मला कळलं की पार्वती आई माझी खरी आई आणि सुमित्रा आई ही माझी सावत्र आई होती. जानकी तेव्हा हिम्मत काकांकडून मला हे सर्व समजलं होतं. त्यावेळेला मी खूप लहान होतो. माझ्या जन्मानंतर पार्वती आई अचानक आजारी पडली. आजाराचं निदान होत नव्हतं आणि कुठलेही उपचार तिला त्या आजारावर काम करत नव्हते. म्हणूनच पार्वती आईला दुसरं कुठलंही काही नाही, परंतु माझ्या एक छोट्या ऋषिकेशची तिला खूप काळजी होती, म्हणून पुढे माझं काय होईल. म्हणूनच पार्वती आईने नानांना दुसरं लग्न करण्यासाठी भाग पाडलं, जेणेकरून मला आईची कधीही कमी भासणार नाही. आणि माझ्या पार्वती आईने मला सुमित्रा आईच्या हवाली केलं, तिच्या पदरात मला टाकलं. त्यानंतर पुढे हिम्मत काका मला असं सांगत होते की पार्वती आईने नानांशी, माझ्याशी व सुमित्रा आईंशी कुठल्याही प्रकारचे संबंध ठेवले नाही. खूप दिवसानंतर हिम्मत काकांनी नानांना कळवलं की पार्वती आईला देवाज्ञा झाली, ती हे जग सोडून गेलेली आहे. परंतु जानकी, तुला माहिती आहे का, जेव्हा पार्वती आई जग सोडून गेली तेव्हा मात्र पार्वती आईजवळ आपल्यापैकी कोणीही नव्हतं, नानासुद्धा नाही. तेव्हा ते ऐकून मात्र जानकीला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण जेव्हा जेव्हा पार्वती आईचा विषय निघतो तेव्हा तेव्हा नानांच्या डोळ्यामध्ये अगदी अश्रू येतात. त्यांच्या डोळ्यातील ते दुःख जानकीने बघितलेलं असतं आणि कायम ते तिला समोरसुद्धा येत असतं. म्हणून आता आपल्या जानकीला हे कळून चुकलेलं असतं की नानांच्या मनात नक्कीच पार्वती आईबद्दल कुठल्या तरी प्रकारची खंत आणि दुःख आहेच. हेच की नाना हे शेवटच्या क्षणीसुद्धा आपल्या बायकोसोबत म्हणजे पार्वती आईसोबत नव्हते. जानकी म्हणते की ऋषिकेश, हे बघा, काही गोष्टींचं नानांना खूप असं वाईट वाटत असावं. नाना स्वतःच्या मनाला त्या गोष्टीचा खात असावे की शेवटच्या क्षणीसुद्धा आपण पार्वतीला वेळ देऊ शकलो नाही. तेव्हा मित्रांनो, आता आपल्या ह्या हुशार जानकीच्या डोक्यामध्ये एक मस्त असा प्लॅन आलेला असतो आणि त्याबद्दल जानकी लगेच ऋषिकेशला हे सर्व सांगते. त्यानंतर आता दुसरीकडे नानांनासुद्धा पार्वती आईची खूप अशी आठवण येत असते. तर जानकी ही ऋषिकेशला घेऊन एका स्पेशलिस्ट MD डॉक्टरकडे आलेली असते आणि नानांच्या तब्येतीबद्दल जानकी त्या डॉक्टरांशी चर्चा करू लागते. कारण आता जानकीने नानांना शब्द दिलेला असतो की नाना, मी लवकरात लवकर तुम्हाला बरं करणार, तुम्ही आता लवकरात लवकर स्वतःच्या पायावर नक्की उभे राहू शकताल आणि तुम्ही लवकरात लवकर बोलायलासुद्धा लागतान. आणि असंच नानांना लवकरात लवकर बरं होण्यासाठी आपल्या जानकीने देवी आईला साकडंसुद्धा घातलेलं असतं आणि नानांच्या हातामध्ये तो धागासुद्धा देवी आईचा बांधलेला असतो आणि नानांना वचनसुद्धा दिलेलं असतं की नाना, येत्या काही दिवसामध्येच तुम्ही लवकरच पूर्वीसारखे चालायला आणि बोलायला लागताल, हे एका जानकीचं तुम्हाला प्रॉमिस आहे. आणि आता त्याचप्रमाणे जानकी लगेच पुढील जे काही खडतर प्रवास त्यासाठी चालू करते. तिने खूप मोठा असा त्यासाठी डाव आखलेला असतो. तेव्हा आता नानांच्या सर्व काही परिस्थितीचा, नानांच्या तब्येतीचा पहिल्यापासून ती अभ्यास करत डॉक्टर हे ऋषिकेश आणि जानकी यांना सांगतात की नानांच्या मनामध्ये खूप काही अशा गोष्टी आहेत त्या त्यांनी साठवून ठेवलेल्या आहेत आणि त्याच गोष्टींचा नानांना खूप असं दुःख वाटतं. नानासारखा त्याच गोष्टीचा जास्त विचार करतात. नानांचं मन नेहमी त्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करत असतं, त्यांचं मन त्यांना चालना देतं, परंतु नानांचं शरीर मात्र त्यांना पाहिजे तेवढा रिस्पॉन्स नाही देत आणि म्हणूनच नाना असे स्वतःच्या पायावर उभे राहू शकत नाही आणि ते चालूसुद्धा शकत नाही, नीट बोलूसुद्धा शकत नाही. नानांच्या मनातील दुःख हे कुणाला सांगू ते शकत नाही. त्यामुळे नाना अजूनच खचत चाललेले आहे. जे काही आहे ते आपल्या मनात साठवून ठेवतात आणि त्याचं जे काही दडपण आहे ते त्यांच्या हृदयावर म्हणजे मनावर येतं, म्हणूनच ते आणखीन कमकुवत असे होत चाललेले आहे. कारण नानांनी आत्तापर्यंत खूप अशा गोष्टी स्वतःच्या अगदी खोल मनामध्ये साठवून ठेवलेल्या आहेत की ज्या ते समोर आणू शकतसुद्धा नाही. त्याच्यामुळे येत्या काही दिवसामध्येच नानामध्ये पॉझिटिव्ह असे बदल तर घडून आणले नाही तर त्यांना नीट बोलता आलं नाही तर त्यांना हळूहळू आणखीन आजार ते पडत जातील आणि त्यांची तब्येत ही आणखीनच जास्त खालावेल, त्यांची जी काही शारीरिक परिस्थिती अजूनच बिकट होत जाईल. त्यामुळे ऋषिकेश, जानकी जे काही करायचं असेल ते तुम्हाला लवकरात लवकर करायला हवं आणि त्यासाठी तुम्हाला काहीतरी असा भक्कम असा निर्णय घ्यायलाच हवा. त्यावर आता डॉक्टरांचे हे सर्व बोलणे ऐकून जानकी ऋषिकेश डॉक्टरांना विचारतात की डॉक्टर, आपण हे असं काही करू शकतो की नाना जेणेकरून लवकरात लवकर बरे होऊ शकतात, ते स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील आणि चालूही शकतील, असे कोणत्या प्रकारची ट्रीटमेंट आहे की नानांना परदेशात नेण्यासाठी जरी लागले तर नाना हे नक्की ठणठणीत बरे व्हायलाच हवे. त्यावर आता डॉक्टर म्हणतात की हे बघा, आपले प्रयत्न तर आपण करू शकतो, परंतु ऋषिकेश, या केसमध्ये पेशंट बरे होण्याचे चान्सेस फक्त 2 ते 3% असतात. नाहीतर तर पेशंटला एक खूप मोठा असा धक्का सहन झाला नाही तर पेशंट कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो आणि त्याचे साईड इफेक्टसुद्धा आपल्याला होऊ शकतात. आणि जर एखादी दैवी शक्तीचा आपल्या ट्रीटमेंटचा जर नानावर 100% पॉझिटिव्ह परिणाम झाला तर नाना हे उठून सुद्धा उभे राहू शकतात आणि हा एक खूप मोठा असा चमत्कार घडू शकतो आणि नाना बोलूसुद्धा शकतात. यामध्ये आपण दोन प्रकारच्या शक्यता वर्तवू शकतो. प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे आणि शेवटी नानांचा सुद्धा नशीब जे काही आहे ते सर्व नशिबावर आहे. सर्व काही आपण आता देवावर सोडू शकतो. परंतु ऋषिकेश आणि जानकी, हा निर्णय शेवटी तुम्हाला दोघांना घ्यायचा आहे. नानांना यापासून कोणताही धोका होऊ शकतो आणि एक प्रकारचा फायदासुद्धा होऊ शकतो. आता डॉक्टर ऋषिकेश आणि जानकी या दोघांना निर्णय घेण्यासाठी सांगतात. तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी विचारात पडतात. तेव्हा जानकी ही डॉक्टरांना विचारते की आपल्याला असं नानांसोबत काय करायला हवं, की कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट आपण त्यांच्यावर करायला हवी. त्यावर आता डॉक्टर सांगतात की हे बघा, आपल्याला नानांना जर बरं करायचं असेल, त्यांना स्वतःच्या पायावर जर उभं करण्यासाठी आपल्याला असं काहीतरी करायला हवं की नानांना जे काही पाहून खूप मोठा असा धक्का किंवा शॉक बसेल आणि तो धक्का नानांना सहन न झाल्याने ते अचानक उठून उभे राहतील आणि तो आनंदाचा धक्कासुद्धा असू शकतो किंवा दुःखाचा, हे आपण ठरवूयात. आणि एका साईडचं जे काही नानांचं अर्धमेलं शरीर झालेलं आहे तर त्या शरीराला थोडीशी चालना मिळू शकते, तरच नाना आपोआपच या प्रसंगामुळे उठून उभे राहू शकतील. त्यानंतर ते कदाचित बरेसुद्धा होऊ शकतात. आपल्याला असंच काहीतरी करायला हवं. ते पाहून नाना आपोआप खुर्चीवर उठण्यासाठी प्रवृत्त होतील आणि एकदा नानांचं पूर्ण शरीर पहिल्यासारखं जर करायला लागलं तर नाना 100% बरे होतील. परंतु त्यासाठी आपल्याला असा काहीतरी प्लॅन करायला हवा. त्यावर आता जानकी खूप विचार करते आणि जानकीच्या डोक्यामध्ये अगोदरच एक प्लॅन मात्र हा सुरू असतो की डॉक्टरांना आपल्या प्लॅनबद्दल ती लगेच सांगते. विचार केल्यानंतर तिने जो काही प्लॅन डॉक्टरांना सांगितलेला असतो तो प्लॅन ऐकून डॉक्टर खुश होतात आणि ऋषिकेशसुद्धा खुश होतो. परंतु जे काही आपल्याला करायचे आहे ते अगदी सांभाळून करा, नाहीतर नानांच्या तब्येतीवर त्याचा वाईट परिणाम व्हायला नको, असं डॉक्टर जानकी आणि ऋषिकेशला समजावतात. त्यावर आता जानकी म्हणते की डॉक्टर साहेब, मला सगळं कळतंय, परंतु माझ्यावर विश्वास ठेवा. जे काही मी करेल ते पाहून नाना नक्कीच खुर्चीवर 100% उभं राहण्याचा प्रयत्न तर करतीलच आणि बोलूसुद्धा लागतील. आमचे नाना नक्कीच बरे होतील, मला पूर्ण खात्री आहे आणि माझा देवी आईवर खूप असा विश्वास आहे. तर कदाचित दुर्दैवाने नानावर जो काही वाईट परिणाम व्हायला लागलाच तर आपण सर्वजण तेथे असणारच आहोत, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. डॉक्टर, त्यावेळेला तुम्ही सुद्धा नानांच्या आजूबाजूला असायला हवं, याची आपण पूर्णपणे काळजी घेऊयात, म्हणजे नानावर लवकरात लवकर ट्रीटमेंट आपल्याला करता येईल. त्यावर आता डॉक्टरसुद्धा जानकीच्या ह्या प्लॅनला होकार देतात.
जानकी आणि ऋषिकेश आता खूपच खुश होतात आणि आता जानकी ऋषिकेश यांचा नानांना पूर्णपणे बरा करण्याचा हा नवीन अध्याय आता सुरू झालेला असतो. ते सर्व काही आता जानकी आणि ऋषिकेश घरातील सर्वांना अंधारात ठेवून याबद्दल हे करत असतात. त्यानंतर दुसरीकडे ऐश्वर्याला आजीकडून सगळं काही कळतं की ऋषिकेश आणि जानकी हे डॉक्टरांना भेटण्यासाठी गेलेले आहेत, कारण त्यांना नानांना लवकरात लवकर बरं करायचं आहे. तेव्हा काही ऐश्वर्या खूपच घाबरते, कारण नाना जर बरे झाले तर ऐश्वर्याचं पितळ सर्वांसमोर उघड होईल असं म्हणत ऐश्वर्या आता मनाशी ठरवते, काही झालं तरी ह्या म्हाताऱ्याला, ह्या नानाला लवकरात लवकर देवाघरी पाठवायलाच हवं आणि त्याला आपल्याला ठार मारावंच लागेल. म्हणून आता ही ऐश्वर्या सयाजीच्या मदतीने काहीतरी असा महाभयंकर प्लॅन करायला असते. तिने नानांना आता जीवे मारण्याचा प्लॅन केलेला असतो, कारण ऐश्वर्याला आता भीती वाटत असते की जर नानांनी तिचं जे काही जिन्यावरून ढकलणारी दुसरी तिसरी कोणी नाही तर ऐश्वर्या होती, तर जानकी नक्की मला पोलिसांच्या ताब्यात दिल्याशिवाय काही शांत बसणार नाही. म्हणूनच ऐश्वर्या हे पाऊल उचलणार असते. इकडे आता ऋषिकेश आणि जानकी यांचा प्लॅनला सुरुवात तर होतेच. नाना रात्री शांतपणे झोपलेले असतात, रूममध्ये पूर्णपणे अंधार असतो. अचानक पार्वती आई नानांच्या समोर येते आणि नानासाहेब उठा, मी तुमची पार्वती आली असं मोठमोठ्याने ती नानांना आवाज देऊ लागते. तर आता नाना हे झोपेतून जागे होतात. तेव्हा पार्वती आईला समोर जिवंत बघून नानांच्या पायाखालची जमीन हादरते. नानांचे डोळे हे पुन्हा चोळत चोळत आपल्या पार्वती आईकडे ते अगदी एकटक पाहत असतात. पार्वती तू इथे कशी, म्हणजे तू जिवंत आहे का, असं नाना आता खुश होऊन पार्वतीला विचारायला लागतात. तेव्हा आता पार्वती आई नानांना म्हणते की हो नानासाहेब, मी तुमची पार्वती, तुम्हाला भेटण्यासाठी आज मी येथे आलेले आहे. पार्वती आईला समोर पाहून नानांचा आनंद गगनात मावेनासा होतो. तेव्हा आता पार्वती आई नानांना म्हणते की अहो, असे किती दिवस तुम्ही अंथरुणात पडून राहणार आहात? नानासाहेब, तुम्ही मला दिलेला शब्द मात्र तुम्ही मोडलात, मला दिलेलं वचन तुम्ही नाही पार करू शकलात. नानासाहेब, तुम्ही माझ्या ऋषिकेशवर, माझ्या सुनेवर म्हणजे जानकीवर खूप मोठा असा अन्याय केलेला आहे. म्हणूनच त्याचा जाब विचारण्यासाठी आज मी तुमच्या समोर उभी आहे, तुमची पार्वती. तेव्हा पार्वतीचे ते बोलणे ऐकून नानांना खूप मोठा असा धक्का बसतो. तेव्हा नाना विचारतात की पार्वती तू हे काय बोलत आहेस? नाना हे सर्व काही अगदी बोबड्या आणि मोडक्या शब्दात पार्वतीशी बोलत असतात, उच्चार त्यांचे काही ठळक येत नसतात. तेव्हा पार्वतीला मात्र नानांचा एकही अर्थ कळायला नसतो. पार्वती पुन्हा पुन्हा नानांना तोच प्रश्न विचारत असते की माझ्या ऋषिकेश बाळावर इतका मोठा अन्याय तुम्ही का केलात? त्याला तुम्ही घराबाहेर का काढलं? कोणत्या हक्काने तुम्ही त्यांना घराच्या बाहेर काढलं होतं. माझ्या सुनेवर तुम्ही खोटे आरोप केले आणि तिने तुम्हाला जिन्यावरून ढकललं. बोला नानासाहेब, तुम्ही असे का वागलात? तुम्ही माझ्या सुनेवर आणि मुलावर जे काही वनवास भोगण्याची वेळ आणली होतीस. नानासाहेब, जे काही घडलं आणि त्याला ती ऐश्वर्या नाही तर तुम्ही स्वतः जबाबदार आहात. म्हणून पार्वती मोठ्या मोठ्या आवाजात नानांना याचा जाब विचारत असते. तेव्हा नानांना पार्वती जे काही आरोप आपल्यावर करत आहे ते सर्व काही सहन होत नाही. अगदी ते ऐकणंसुद्धा त्यांना असह्य झालेलं असतं. नानांना नीट बोलता येत नसतं. आपल्या मनात जे काही आहे ते नानांना पार्वतीला सांगायचं असतं, परंतु त्यांना ते व्यवस्थित सांगतासुद्धा येत नाही की त्या दिवशी माझ्यासोबत नक्की काय घडलं होतं, मी जानकीवर नक्की कोणत्या प्रकारे आरोप का केले. नाना नाही नाही असं हातवारी करून पार्वती आईला सगळं काही सांगण्याचा प्रयत्न करतात. पार्वती आईसमोर हातसुद्धा जोडतात की मी चुकलो, मला माफ कर पार्वती. परंतु पार्वती मात्र काही शांत बसायला तयार नसते आणि ती नानांना म्हणते की माझ्या शेवटच्या क्षणाला सुद्धा तुम्ही माझ्यासोबत नव्हतास. तसा तर तो माझा एक हट्टच होता, कारण माझा तुमच्यावर आणि सुमित्रावर पूर्ण विश्वास होता की तुम्ही माझ्या ऋषिकेशला कधीही अंतर नाही देणार. म्हणूनच मरणाच्या अगोदर माझ्या ऋषिकेशला मी तुम्हाला माझ्यापासून दूर केलं, परंतु तुम्ही त्याचं हे पण मला जे काही दिलत ना नाना, तुम्हाला वाटत असेल की पार्वती मेली, तिला काही कळणार नाही, काही दिसणार नाही, परंतु नानासाहेब मी सगळं काही बघत आहे, मला सगळं काही कळतं. माझ्या ऋषिकेश जानकीच्या परिस्थितीला तुम्हीच जबाबदार आहात. म्हणून पार्वती आई आता खूप अशी भडकलेली असते. आता मात्र नानांच्या डोळ्यातून पार्वतीचे जे शब्द ऐकून अश्रूंच्या धारा वाहत असतात. नाना काही असं नाही असं म्हणत म्हणत असतात आणि जो काही मी त्यांच्यावर अन्याय केलेला नाही. पार्वती म्हणते की नानासाहेब आता तरी उठा आणि बोला, माझ्या ऋषिकेश जानकीला न्याय मिळवून द्या, सिद्ध करून दाखवा की माझी जानकी आणि ऋषिकेश निर्दोष आहे. माझं रक्त कधी असं नाही करू शकत. तुम्हाला जिन्यावरून जे काही ढकलणारी आहे तर ती मात्र एक वेगळीच आहे. माझा ऋषिकेश कधीही असं नाही करू शकत आणि माझी जानकी तर एक अगदी देव माणूसच आहे आणि ऋषिकेशसुद्धा, परंतु तुमच्यामुळे त्यांच्यावर आज इतके घाणेरडे आरोप त्यांच्यावर लागले, त्याचे काळे डाग त्यांना लागलेले आहेत. तुम्ही जर आता बोलले नाही तर आयुष्यभर माझ्या मुलाच्या आणि सुनेच्या डोक्यावर हे ओझं, आरोपाचं ओझं कायम राहील. नानासाहेब तुम्हाला त्यासाठी बोलावंच लागेल. माझ्यासाठी का होईना तुम्हाला आता सर्व जगाला अगदी ओरडून ओरडून हे सांगावे लागेल की माझी जानकी आणि ऋषिकेश निर्दोष आहे. तेव्हा खरंच आता मित्रांनो एक खूप मोठा असा चमत्कार झालेला असतो. पार्वती जे काही बोलत असते, ते काही आरोप नानावर करत असते ना, ते काही नानांना सहन होत नाही. हा धक्का नानांसाठी अगदी पचणारा नसतो. म्हणून आता नाना हे उठण्याचा प्रयत्न करत असतात, थोडे धडपडतात आणि तोंडातून शब्दसुद्धा काढत असतात की पार्वती पार्वती थांब, माझं ऐकून घे, मी तुझ्यावर आणि तुझ्या मुलावर कोणताही अन्याय नाही होऊन देणार. तेव्हा आता पार्वती मोठमोठ्याने ओरडून नानांना जाब विचारते की बोला नानासाहेब, तुम्ही बोला, तुम्ही असं का वागलात, शेवटच्या क्षणी तुम्ही माझ्या भेटीसाठी का आलात नाही? म्हणून आता पार्वती अगदी नानांना ओरडून ओरडून पुन्हा पुन्हा तेच विचारत असते. नाना आता खाली धडपडतात, बोलण्याचा आणि उठण्याचा ते खूप प्रयत्न करत असतात. आणि आता मित्रांनो खरंच एक खूप मोठा असा दैवी चमत्कार झालेला असतो. आपले नाना खरंच आपल्या दोन्ही पायावर उठून उभे राहतात, एकदम सरळ आणि ठणठणीत. आणि मोठमोठ्याने पार्वतीचे जे काही बोलणं आहे ते त्यांच्या कानावर पडत असतं आणि आता पार्वती त्यांच्यापासून दूर जात असते, लांब जात असते आणि त्यांच्यावर जे काही आरोप ती करत असते तेव्हा नाना हळूहळू पार्वतीजवळ चालत जातात. पार्वती थांब, माझं ऐकून घे, मी तुला असं जाऊन नाही देणार. म्हणून एक एक पाऊल नाना हे पाऊल पुढे टाकत असतात आणि अगदी पहिल्यासारखं नाना चालायलासुद्धा लागतात आणि बोलूसुद्धा लागतात. पार्वतीच्या नावाने मोठमोठ्याने ओरडत असतात. तर मित्रांनो आपले नाना आता एकदम असे बरे झालेले असतात आणि देवाचा हा एक खूप मोठा चमत्कार असतो, कारण जानकीने जो काही धागा आपल्या नानांच्या हातामध्ये बांधलेला असतो तेव्हा आता पार्वती मोठमोठ्याने हसते, नानासाहेब आता तुम्ही बरे झालात ना, माझ्या जानकीवर आरोप जे काही झालेले आहेत ते नष्ट करा. आणि अचानक मात्र पार्वती तेथून गायब होते. तर नाना हे पळत पळत तिच्या मागे जात असतात की पार्वती जाऊ नकोस थांब, आणि तिला मोठमोठ्याने आवाज देत असतात. जानकीने आता ही लढाई तर मित्रांनो जिंकलेली असतेच, कारण पार्वती आई नाही तर चक्क जानकीने पार्वती आईचा वेश धारण केलेला असतो. पार्वती आईचा मुखवटा आपल्या जानकीने लावलेला असतो, सेम टू सेम लुक ते केलेला असतो. आणि पार्वती आई नाही तर हे सर्व काही आपली जानकीच बोलत असते, कारण जानकी ऋषिकेशचा हा एक प्लॅन असतो नानांना बरं करण्यासाठी आणि हा प्लॅन आता वर्कसुद्धा झालेला असतो, कारण नाना हे दोन्ही पायावर उभे राहिलेले असतात आणि ते बोलायलासुद्धा लागतात. ते बघून ऋषिकेश, जानकी, सुमित्रा आई यांचा आनंद गगनात मावेनासा होत असतो, कारण नाना चक्क पार्वती आई जिवंत आहे सगळं काही समजून मागे पडत असतात आणि तिच्या मागे पळतात. तेव्हा आता जानकी ने जो काही मुखवटा पार्वती आईचा लावलेला असतो ना तो आता जानकी दूर करते. ते पाहून आता सर्वांना एक मोठा धक्का बसतो आणि आता नाना चक्क पळत हे हॉलमध्ये आलेले असतात. तर सर्वजण हॉलमध्ये जमाच झालेले असतात.
नानांना स्वतःच्या पायावर अगदी ठणठणीत उभं राहिलेले पाहून आणि नानांना इतकं खडखड असं बोलताना पाहून ऐश्वर्या सारंगच्या पायाखालची जमीन हादरते. तर आता सारंगला तर आनंद होतो, परंतु आता मात्र जानकी ऋषिकेशला लगेच मिठी मारते. ऋषिकेश, आपले नाना बरे झालेत. आणि आता डॉक्टरसुद्धा जानकी ऋषिकेशचं अभिनंदन करतात की वेल डन ऋषिकेश आणि जानकी, तुम्ही खरंच ही रणदिव्यांची लढाई जिंकली आणि तुम्ही जे काही आहे ते करून दाखवलं. आपला हा प्लॅन आहे तर तो 100% सक्सेसफुलसुद्धा झाला. कारण जानकीला माहिती असतं की नानांच्या मनात कुठली तरी दुःख आणि खंत आहेत आणि म्हणूनच पार्वती आईच्या मुखवट्याचा वापर करून जानकीने हा खूप मोठा दैवी चमत्कार नानामध्ये घडवला. नानासुद्धा आता आपल्या पायाकडे आणि स्वतःकडे नीट झालेले बघून खूपच खुश होतात आणि आपल्या सुमित्राला आणि आपल्या जानकीला, ऋषिकेशला घट्ट असे मिठी मारतात. घरामध्ये आनंदीही आनंद झालेला असतो, परंतु ऐश्वर्या मात्र घामाने पूर्णपणे अशी ओली झालेली असते. कारण आता नाना बरे झालेले आहेत म्हटल्यानंतर तिचं पितळ तर पूर्णपणे अगदी उघडं पडलेलं असतं की जिनावरून नानांना ढकललं हे तिनेच आता आहे असं नाना सर्वांसमोर सांगणार असतात. समोरसुद्धा आता हे ऐश्वर्याचं खरं रूप येणार असतं आणि तिचा मात्र घरामध्ये तो एकुलता एक चेला तिच्यासोबतच असतो, ते सुद्धा आता ऐश्वर्याच्या हातातून निसटणार असतो आणि लवकरच जानकी आणि ऐश्वर्या ला पोलिसांच्या ताब्यात देणार असते. अशा प्रकारे जानकीने पार्वती आईचा वापर करून जिवंत पार्वती आईला नानांसमोर उभा करून नानांचं सर्व काही दुःख अगदी दूर केलेलं असतं आणि आपल्याला सुद्धा या घाणेरड्या आरोपातून मुक्त केलेलं असतं, स्वतःला निर्दोष सिद्ध केलेलं असतं. ते पाहून सुमित्रा नाना हे अगदी जानकी आणि ऋषिकेश यांच्यासमोर हात जोडतात आणि त्यांची माफी मागतात. तेव्हा मित्रांनो, हा दिवस असतो तो आपल्या पार्वती आई आणि नानांच्या यांच्या लग्नाच्या वाढदिवसाचा आणि ह्याच वाढदिवसाच्या दिवशी हा चमत्कार झालेला असतो. आता रणदिवे फॅमिलीत अगदी आनंदी आनंद होतो. अवंतिका आणि सुमित्रा तर खूपच खुश असतात. ऐश्वर्याचा घाणेरडा चेहरा आता सर्वांच्या समोर येतो आणि आता तिला तिच्या पापाची शिक्षासुद्धा मिळते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.